हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आधी याच्यासोबत बोलून घ्या. शरू इकडे या, ये इथं. काय बोलतो? काय हाय कर. काय केले तू दाखव. बंदूक बनवले, बघू तुझी गन, बघू देत गन दाखव इकडे बघू. काय? अरे पडलं. तर दोन्ही पिल्लं उठले, त्यांचं पण आवरले, माझं पण सगळं काही झाले, घरातले कामं पण माझे सगळे आवरले ते. तर म्हटलं आता आहे ना बाळांसाठी खिचडी बनवायची होती आणि आज मला तुमच्यासोबत आहे ना खूप म्हणजे असं, हां काय बघू हे पिल्लू काय बोलू देणार नाही. तर मला आहे ना आज तुमच्यासोबत एका टॉपिकवरती बोलायचं आहे, तर ते मी पुढे बोलतेच, पण आहे ना आज दुपारी बाळांसाठी आहे ना मी व्हेजिटेबलची खिचडी बनवणार आहे. तर ती ना एकदम पौष्टिक अशी आहे, जी ज्या बाळांचं ज्या बाळांना म्हणजे नाही का आयर्नची कमी आहे तर त्यांच्यासाठी पण उपयुक्त आहे. आणि दीड वर्षानंतर जे तुमचे बाळ दीड वर्षाचे झालेत आणि दात आलेत प्रॉपर चावू शकतात, तर त्या बाळांना पण तुम्ही देऊ शकता. तर एकदम इझी रेसिपी आहे, तर मी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करतेच पण, आणि त्यानंतर आहे ना मग तुमच्यासोबत मी बोलते ज्या टॉपिकवरती मला बोलायचं आहे. थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असणार आहे. तर चला आधी आपण रेसिपी बघूयात आणि त्यानंतर मग आपण बोलू. तर इकडे खिचडीसाठी आहे ना मी इकडे डाळ आणि तांदूळ धुवून घेतले ते. याच्यात तुम्ही ना अजून तुम्हाला तुमच्या आवडीनुसार डाळी ॲड करू शकता, पण मी इकडे सध्या तुरीची डाळ आणि तांदूळ घेतले ते. इकडे टोमॅटो आहेत, वाटाणा, गाजर आणि बीट. बीटमुळे ना बाळांचं ना आयर्न वाढायला खूप जास्त मदत होते गाजर. तसंच आहे ना पालक पण तुम्ही ॲड करू शकता यामध्ये, पण सध्या माझ्याकडे पालक नाही त्यामुळे मी याच गोष्टींमधून केले. तर तर सध्या माझ्याकडे पालक नव्हती त्यामुळे मी या सगळ्या गोष्टी टाकणार आहे. तर चला आता आपण फोडणी देऊयात. तर बघा सगळ्यात पहिले तर मी इकडे आहे ना कुकरमध्ये ना फोडणी देणार आहे भाताला, कारण कुकरमध्ये शिजला ना भात तर छान मऊसूद होतो. जेवढं आपण टोपामध्ये शिजवतो त्यापेक्षा जास्त कुकरमध्ये छान मऊ होतं आणि बाळांना ते खायला पण व्यवस्थित जातं. तर त्यासाठी आहे ना मी इकडं पहिले सगळ्यात पहिले तर तूप टाकून घेतलं आहे. तुपामध्ये थोडेसे जिरे, थोडीशी मोहरी आणि कढीपत्ता टाकून त्याला आहे ना छान तडतडू द्यायचं, जेणेकरून आहे ना कढीपत्ता पण छान भाजला गेला पाहिजे त्याच्यामध्ये. तर कढीपत्ता इकडे छान झाला. त्यानंतर थोडंसं लसूण टाकला, कारण आहे ना आपण जर पूर्ण सपक केली ना तर ते बाळांना पण टेस्ट लागत नाही, त्यामुळे आपण जशी बनवतो आपल्यासाठी तेवढंच. फक्त मी यात कांदा टाकत नाही, कांदा अवॉइड करते, बाकी सगळ्या गोष्टी टाकते. तर त्यानंतर इकडे ना टोमॅटो टाकून घेतले, ते छान आहे ना एक दोन मिनटं परतून घेतले आणि ना त्याचे क टोमॅटोचे छान मऊ होऊ द्यायचे. त्यानंतर मग आहे ना बाकीच्या भाज्या त्याच्यात टाकायच्या. तर ज्या आपण भाज्या घेतलेल्या आहेत तर बीट वगैरे ते सगळं टाकायचं आणि त्यापूर्वी त्याच्यात थोडीशी हळद टाकायची. हळद टाकून हळद थोडीशी शिजू द्यायची. मग सगळ्या ज्या काही भाज्या आहेत तर त्या भाज्या टाकून घ्यायच्या, ज्या आपण घेतलेले वाटाणा, गाजर आणि बीट वगैरे. याच्यामध्ये ना तुम्ही पालक धुवून थोडीशी बारीक चिरून अशी ॲड करू शकता. अजून फ्लॉवर, अशा सगळ्या गोष्टी आहे ना, जसं आपण व्हेज राईस करतो तर त्या टाईपमध्ये ज्या भाज्या असतात त्या सगळ्या बाळांच्या खिचडीमध्ये पण टाकायच्या. तर त्यानंतर डाळ आणि तांदूळ नंतर हे सगळं टाकून घ्यायचं आणि ना त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याला आहे ना थोडंसं एक दोन मिनटं उकळी येऊ द्यायची. त्यानंतर मग तुम्हाला जसं हवं तसं पाणी टाकायचं. आणि जरा बाळांची खिचडी ओलसर म्हणजे अशी चिकट असेल तर ते त्यांना व्यवस्थित खाता पण येते आणि मऊसूद होते. त्यापेक्षा आपण जसं मोकळा भात करतो अशी न करता थोडीशी चिकट बनवायची त्यांची खिचडी. त्यासाठी मी थोडंसं जास्त पाणी टाकून घेतलं आणि चवीनुसार मीठ टाकलं. तर आणि दोन शिट्ट्या घेतल्या, दोन शिट्ट्यांमध्ये एकदम छान भात शिजून जातो. तर हे बघा इकडे खिचडी तयार झाली आहे. त्यानंतर मग आता याच्यावरती मस्तपैकी ना थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता याच्यात आहे ना गाजर, टोमॅटो एकदम व्यवस्थित शिजलेला असतं आणि त्यात बीट पण, बीट शिजायला टाईम लागतो, पण दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये बीट पण व्यवस्थित शिजून जातं. तर त्यानंतर आहे ना मी आता या दोघांना पण आहे ना चारायला घेत होती आणि दोघं पण आहे ना खूप छान आवडीने खातात, कारण त्यांना पण एकदम सपक सपक टेस्ट खाऊन आहे ना आवडत नाही बाळांना पण. त्यामुळे त्यांना पण आहे ना आत्ता जी दोन वर्षाच्या पुढची बाळ असतात त्यांना प्रॉपर टेस्ट समजत असते सगळ्या गोष्टींची, त्यामुळे त्यांना अशी खिचडी नक्कीच करून खायला घाला. तर बाळं दोन्ही पण झोपले, ते घरात शांतता आहे म्हणून म्हटलं की ते दोघंजण झोपल्यावरतीच आपल्याला जे काही बोलायचं तर ते बोलता येईल, नाहीतर मग त्या दोघांची मध्ये मध्ये लुडबुड असणार आणि मग मला जे बोलायचं आहे ते लांब राहून जातं. सो मग म्हटलं त्यांना झोपू देत आणि मग आता मी बोलते. तर आणि त्यानंतर तर त्यांच्यासाठी ना म्हणजे जसं की त्यांच्यासाठी वेगवेगळ्या गेम्स जेणेकरून त्यांना कलर्स किंवा शेप्स अशा काही ज्या गोष्टी असतात तर त्या समजल्या पाहिजे. यासाठी वेगवेगळ्या गेम्स असतात, तर त्या गेम्स पण आपण त्यांना घेऊन देऊ शकतो. आणि प्लस आपण त्यांच्यासोबत थांबून त्यांच्यासोबत म्हणजे कसं आपण चला त्यांच्याकडे दिलं आहे आणि आपण आपली कामं करत बसलो आहे, तर असं न करता त्यांच्यासोबत तितका वेळ घालवला पाहिजे, त्यांच्यासोबत तेवढं कन्व्हर्सेशन झालं पाहिजे आपलं, की म्हणजे ते नुसतंच आपण त्यांना बोलतो किंवा नुसतं तेच आपल्याशी बोलतात असं नाही, आपण एकमेकांसोबत बोललं पाहिजे. त्यांना जरी समजत नाही, बोलता येत नाही, तरी पण आपण त्यांना बोलण्यासाठी प्रवृत्त करायचं. तर अशा सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. तसंच वेगवेगळे ॲनिमल्स, प्लांट्स, व्हेजिटेबल्स, आणखी फ्लावर्स, अजून बर्ड्स वगैरे, तर अशा जे जे चार्ट्स असतात तर ते पण आपण आणून लावू शकतो, जेणेकरून घरामध्ये येता जाता त्यांना नाही का की ह्याला हे म्हणतात, त्यांना समजत नसू देत, आपण ॲटलिस्ट आपण जरी बोललो ना की ए फॉर ॲपल, तर त्यांच्या ते लक्षात राहतं की ह्याला ॲपल बोलतात. आता मी शौर्याचा मला वाटतं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर शर्विल आहे ना, शौर्य अजून त्या गोष्टीला इतकं रिस्पॉन्स करत नाही आहे जेवढा शौर्य करतोय. पण जर शौर्याला अजून ते बोलता येत नाही आहे किंवा माहिती नाही काय, तरी पण तो काय करतो की जातो आणि तिथं आहे ना प्रत्येक गोष्टीवरती बोट दाखवून काहीतरी तोंडातून असा आवाज काढायचा प्रयत्न करत असतो. तसा शौर्याला शर्विलला जर विचारलं ना ॲपल कुठे आहे, बॉल कुठे आहे, कॅट कुठे आहे, सगळं काही व्यवस्थितपणे तो दाखवतो. तर याच अशा गोष्टी असतात ज्या आपण आहे ना बाळासाठी करू शकतो, जेणेकरून आहे ना त्यांना पण तेवढे त्यांचे म्हणजे त्यांना पण थोडंसं बोलण्यासाठी किंवा कोणत्या गोष्टी समजण्यासाठी आपली पण मदत झाली पाहिजे. असं नाही की मग त्यांना त्यांचंच कळालं पाहिजे किंवा मग फक्त आपण दाखवलं एकदा आणि त्यांना आलं, असं होत नाही. त्यासाठी आपल्याला कंटिन्युटी ठेवायला लागणार. तर अशा सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत बाळांच्या बाबतीत, असं मला तरी वाटतं. आणि दुसऱ्या बाळांवरून किंवा दुसऱ्या दुसरं बाळ ही गोष्ट करते, दुसरं बाळ ती गोष्ट करते, आपलं बाळ असं करत नाही, असं कोणत्याच आईने जज करणं चुकीचं आहे, असं करूच नये. ज्याने ज्यामुळे बाळांचा कॉन्फिडन्स असतो तर तो लो होतो. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. तर एवढंच मला सांगायचं होतं तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये. आणि कसं की या सगळ्या गोष्टींवरती आहे ना, आणि कसं या गोष्ट या सगळ्या गोष्टींवरती ना आपण इतकं मोकळा मोकळ्यापणाने बोलू शकत नाही कोणासोबत. कारण मग कसं असतं की जे आधीचे आपल्या आधीचे जे असतात तर त्यांचं असं असतं की नाही आमचे बाळ तर एवढ्या एवढ्या दिवसात बोलायला लागले होते, आमचे बाळ एवढ्या एवढ्या वर्षांमध्ये बोलायला लागलं, दीड वर्षाचं असतानाच बोलत होता. मग ते आपल्याला कुठेतरी असं वाटतं. तर त्यामुळं मी म्हटलं की आपण असं खचून न जाता किंवा आपल्याला असं वाईट न वाटून घेता आपण आपल्या बाळाला किती इम्प्रूव्ह करू शकतो, आपण याकडे लक्ष दिलं पाहिजे, ना की लोकांच्या बोलण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर इतकंच मला सांगायचं होतं. आणि अजून एक गोष्ट आणि जी सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे मोबाईलचा यूज कमी देणं. तसं तर मी बाळांना फोन लावून देतच नाही, अजिबात फोन लावून देत नाही. टी व्ही लागतो त्यांना, टी व्ही थोडाफार चालू असतो, पण ॲट ए टाईम ते लोकं त्यांची ॲक्टिव्हिटी पण करत असतात. त्यामुळे मला टी व्हीचं असं काही वाटत नाही की थोडा वेळ पाहिला आणि त्यानंतर मग परत आहे ते घरभर त्यांचं खेळणं हे ते सगळं चालू असतं. पण मोबाईल न देणं, कारण जर मोबाईल घेऊन बसले तर कंटिन्यू त्यांचं फोनमध्येच लक्ष असतं, बाकीच्या कोणत्याच गोष्टीकडे लक्ष राहत नाही. त्यामुळं आणि लहान असताना कसं थोडंफार द्यायची मी त्यांना थोडं शांत बसायसाठी, थोडंसं व्हायचं असं नाही की मला पण थोडा वेळ असा हवा असायचं किंवा काहीतरी काम करायचं आहे, तर मग त्यावेळेत त्यांना थोडाफार दे द्यायची फोन. पण त्यानंतर आत्ता त्यांचा व स्क्रीन टाईम म्हणजे ॲटलिस्ट मोबाईलसाठी तरी पूर्णपणे कमी आहे. पण असं आहे की ते जेवताना आहे ना अजिबातच एका जागेवर थांबतच नाहीत. त्यामुळे फक्त जेवायच्या टायमिंगला थोडा वेळ, अगदी जेवण चारेपर्यंत, जेवण झालं की लगेच उठवून त्यांना साईडला करते आणि फोन काढून घेते. अशी सगळी गोष्ट आहे. मला माहिती आहे ते बरोबर नाही आहे आणि तुमच्यापैकी कितीतरी जणांना असं वाटत असेल की काय फोन देऊन चारते, ते बरोबर नाही आहे. पण ठीक आहे, जर काहीच न खाणं त्यापेक्षा ॲटलिस्ट थोडंसं तरी त्यांच्या पोटात जातं वेळेवरती. पण त्यातही मी त्यांना असं बघते की कार्टून जरी लावून द्यायचं असलं तरी पण ते एज्युकेशनल असेल, colours, flowers, A B C D असं जे काय असेल ना तर ते लावून द्यायचा त्यांना प्रयत्न करत असते, जेणेकरून त्यांना त्यातून पण थोडंसं काही घेता येईल. आणि अगदीच आता त्यांना पण माहिती झालं की आपल्याला फक्त खाण्यापुरता मोबाईल भेटतो, त्यामुळे ना मग ते पण आहे ना जेवायच्या टायमिंगला फक्त तो फोन घेणार, खाऊन झालं उठवलं त्यांना जागेवरून की आपोआप फोन देऊन परत आहे ते त्यांचं खेळायला लागणार. तर ही एक गोष्ट चांगली आहे. त्यामुळं त्या म्हणजे असं कंटिन्यू करायचं नाही की त्याला दिलाय फोन घेऊन बसलाय बसू देत आपली कामं होतात ते, असं न करता ॲटलिस्ट त्यांना खेळण्या पसारा होऊ द्यात, काय करायचा तेवढा पसारा. मी तर दिवसभर पसाऱ्याचं टेन्शनच घेत नाही, काय त्यांना खेळणे खेळायचे तेवढी खेळू देत. ज्यावेळेस ते झोपणार त्याच वेळेस फक्त आहे ना ते उचलायचं सगळं, सगळं सावरून ठेवायचं आणि परत ते उठल्यावर ते आहे ते करतातच आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे लहान मुलांचं म्हणजे कसं पसारा काढणं, खेळण्यांचा पसारा त्यांचा तो कंटिन्यू असतोच आहे, त्यामुळे त्या गोष्टीचं टेन्शन नाही घ्यायचं. त्यांना जितका काय गोंधळ करायचा आहे तेवढा सगळा गोंधळ करून देते. परत त्याच्यासाठी लर्निंग, त्यांना लर्निंगच्या ज्या गोष्टी असतात तर त्या आणून द्यायच्या, जसं की पाटी पेन्सिल किंवा त्यात इलेक्ट्रिक पाटी वगैरे भेटतात तर ते पण तुम्ही देऊ शकता. त्याच्यात तर काय त्यांना माहिती झालं, ह्यांना पण मी ज्यावेळेस घेतल्या तर त्यावेळेस त्यांना बरोबर माहिती झालं की हे बटन दाबल्यावर तिथे पूर्ण प्लेन होतं किंवा काय. मग तो प्रत्येक वेळी काय जर काढून हवं असेल, गाडी काढून असं हवी असेल त्याच्यावरती किंवा दुसरं काही काढायचं असेल त्याच्यावरती, प्रत्येक वेळी पाटी माझ्याकडे घेऊन येणार, काढणार, ते बघणार थोडा वेळ, असं सगळं चालू असतं. त्यामुळे ना असे जे लर्निंगचे टॉईज असतात ना तर ते तुम्ही घेऊन दिले पाहिजे बाळांना. आणि त्यावरती पण आहे ना मी एक नक्कीच व्हिडिओ बनवेल की दीड दोन वर्षाच्या बाळांसाठी किंवा दोन ते तीन वर्षापर्यंतची जी बाळं आहेत त्यांना प्रत्येक गोष्ट कळण्यासाठी, कलर्स कळण्यासाठी, त्यांचा शेप कळण्यासाठी जे काय खेळणे घ्यायचेत तर खेळणे पाहिजेत, तर त्याचा पण मी एखादा ब्लॉग बनवते. जर तुम्हाला हवं असेल तर मला तसं कमेंटमध्ये नक्की सांगा, तो पण मी ब्लॉग बनवेल. तर चला आता दोघे पण उठतील थोड्या वेळात आणि इथून पुढचा ब्लॉग असाच कंटिन्यू करा. इथून पुढे जे काय होईल तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते आज, तर स्टे कनेक्टेड. तर मी स्वयंपाक बनवते आणि ह्या दोन पिल्लांनी बघा घरभर किती राहाडा करून ठेवलाय. हेच मी तुम्हाला मगाशच्या व्हिडिओमध्ये सांगत होते की हे असं खेळण्याचं सगळं दिवसभर लोळालोळी चालू असते. याच्या वरच्या ज्या गाद्या आहेत तर त्या मी काढून डिरेक्टली आतमध्ये बेडरूमला ठेवल्यात, नाहीतर आहे ना हे बघा इकडे एक गादी घेतली त्यांनी, त्या गादीवरती उभं राहायचं, तिकडून इकडं चढायचं, हे असं काहीतरी काम चालू असतं. आणि हे पिल्लू बघा, हे आगाव पिल्लू बघा काय हे असं उलट पालटं व्हायचं, म्हणून त्या गाद्या आहेत ना मी उचलून आतमध्ये नेऊन ठेवल्यात. पण एक गादी त्यांनी परत घेऊन आले ते, असे दोन्ही पोरं आगाव झालेत ना. आणि हा पसारा बघा, हे बघा पूर्ण घरभर. आता हे काय मी लगेच उचलणार नाहीये, ज्यावेळेस त्यांना चारायला घेईल तर त्यावेळेसच उचलन, तोपर्यंत काय उचलणार नाही, नाहीतर उचललेला परत ते सगळं खाली करायचं काम करणार आहे. आणि ही पिल्लं बघा, शौर्य बोल बोल, काय कोण आहे तू, ए तू कोण आहे दादू, असं असं आणि हा सगळा खेळ आहे ना मेन म्हणजे शौर्याचाच असतो. हा मार खायचा, खायचा मार, खायचा मार, असं करतं कोणी? पडशील हा, पडशील, बाद झाल्या. किती आगाव झाले बघा हे पोरग, किती आगाव झाले, आगाव आगाव झाले, आगाव आगाव. कोण आहे हे? कोण आहे? कोण आहे तो? कोण आहे हे? असं बोललं असं नुसतं बडबड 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 करायचं काम करतो. झोपला? ओ गो बाई, झोपला माझ्या दादू. अरे बापरे, अरे बापरे, दोघं जण, अरे पडला दादा. अरे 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 अरे, मी अशी कंटिन्यू भांडणं चालू असतात. तर चला मी स्वयंपाक बनवतीये, भाकरी बनवून झाल्यात, भात बनवून झालाय, तर आता भरलेलं वांगं बनवायचंय, त्याचीच तयारी करत होते. पण इकडं बघा ह्या दोघांचं खेळणं बघून आणि इतकी मारामारी करायला शिकले दोघं पण, इतकी मारामारी. हे बघा, हे बघा, <laughs> कोण आहे हा? हा कोण आहे? कोण आहे हा? दादू आहे का? एकमेकांच्या अंगावरती. अरे चला उठा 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 उठा, चला उठा, चला चला उठा, बस. तर चला आता ना वांगं बनवून घेते भरलेलं. त्याची रेसिपी काय दाखवत बसणार नाही, जसं नेहमी बनवते तसंच बनवणार आहे. आणि हे बघा, हे बघा, हे परत चालू झाले दोघं जण. आता यांना ना फटके भेटतील दोघांना पण. मारू एकेकाला, मारू का तुमच्या दोघांना मारू? चला मी आता ना ही गादीच उचलून ठेवून देते. बस बस, आता कसं खेळतं बघू. हा करामती पोरगा बघा. दादू, ए दादू, ए दादू, काय रे?